गोकुळ भरला घरात ग सई बाई ग बाई. अग भरला घरात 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 घरात. गाणं घालायला ननंद बाईला बसवा ग सई बाई ग बाई. ननंद बाईला बसवा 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 बसवा. म्हणलं तरी माझ्या हिरवी साडी ती नेसवा ग सई बाई ग बाई. हिरवी साडी ती नेसवा नेसवा सवा नेसवा. गाणं घालायला कशाला वाया ग सई बाई ग बाई. कशाला या बाया बाई बाया ग बाया बाई बाया. बाईच्या तरी माझ्या सतच्या भाऊजाया ग सई बाई ग बाई. सतच्या भाऊजया बाई जया ग जया बाई जया. गाणं गायला कशाला गवळणी ग सई बाई ग बाई. कशाला गवळणी गवळणी गयनी गवळणी. बाईला तरी माझ्या सतच्या मावळणी ग सई बाई ग बाई. सतच्या मावळणी बाई गयनी बाई. याला कशाला औषा गावशा ग सई बाई ग बाई. कशाला औषा गावशा बाई गावशा ग गावशा बाई गावशा.
पल्लूच्या बाई माझ्या
सतच्या मावसाया ग सई बाई ग बाई. अग सतच्या मावशा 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 मावशा. गाणं घालायला कशाला ग सई बाई ग बाई. कशाला त्या बलत्या बाई बलत्या ग बलत्या बाई बलत्या.
पल्लूच्या
बाई माझ्या सतच्या या चुलत्या ग सई बाई ग बाई. सतच्या या चुलत्या बाई चुलत्या ग चुलत्या बाई चुलत्या. गाणं घालायला बाई कशाला पावण्या ग सई बाई ग बाई. अग कशाला पावण्या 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 पावण्या.
पल्लूच्या
बाई माझ्या या सताच्या मेवण्या ग सई बाई ग बाई. अग सताच्या मेवण्या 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 मेवण्या. गाणं गायला बाई कशाला ययानी ग सई बाई ग बाई. अग कशाला ययनी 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 ययनी.
तरी माझ्या यशोदाच्या बयानी ग सई बाई ग बाई. आय सताच्या बयानी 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 बयानी. जाते गाणा घालायला कशाला सुगरणी ग सई बाई ग बाई. कशाला सुगरणी सुगरणी गयनी सुगरणी. बाई माझ्या पडून मामी आल्या मुखरणी ग सई बाई ग बाई. मामी आल्या मुखरणी मुखरणी गयनी मुखरणी. अगं मांडवाच्या दारी जावा बसल्या रुसून ग सई बाई ग बाई. अगं बसल्या रुसून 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 रुसून. आल्या तर भाऊ चुडी घेतल्या वाटून ग सई बाई ग बाई. अगं घेतल्या वाटून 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 वाटून. मांडवाच्या दारी जावा बसल्या खेटून ग सई बाई ग बाई. अगं बसल्या खेटून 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 खेटून. आल्या तर भाऊ काम घेतली वाटून ग सई बाई ग बाई. अगं घेतली वाटून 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 वाटून. जाते इसवर तुला सुपारीचा पाया ग सई बाई ग बाई. तुला सुपारीचा पाया बाई पाया ग पाया बाई पाया. सीताबाईसाठी पती झाला रामराया ग सई बाई ग बाई. पती झाला रामराया बाई राया ग राया बाई राया. जाते इसवर तुला सुपारीचा खांड ग सई बाई ग बाई. तुला सुपारीचा खांड बाई खांड ग खांड बाई खांड. रुक्मिणीसाठी पती झाला पांडुरंग ग सई बाई ग बाई. पती झालाय पांडुरंग बाई रंग ग बाई रंग. जाते इसवर तुला सुपारीचा पाया ग सई बाई ग बाई. तुला सुपारीचा पाया बाई पाया ग पाया बाई पाया. माळसासाठी पती झाला खंडराया ग सई बाई ग बाई. पती झाला खंडराया बाई राया ग राया बाई राया.
जाते सवर तुला सुपारीचा डाऊ ग सई बाई ग बाई, तुला सुपारीचा डाऊ बाई डाऊ ग डाऊ बाई डाऊ. पार्वतीसाठी नवरा झाला महादेव ग सई बाई ग बाई, नवरा झाला महादेव बाई देव ग देऊ बाई देऊ. जाते सवर तुला सुपारी बांधली ग सई बाई ग बाई, तुला सुपारी बांधली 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 बांधली. बाईला तरी माझ्या नवरी हळद लागली ग सई बाई ग बाई, नवरी हळद लागली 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 लागली.
<laughs>